नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sandip Sasane sir तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. ठीक आहे, तर टार्गेट नवोदय 2026 आपण घेऊन येत आहोत. टार्गेट नवोदय, जे विद्यार्थी नवोदयसाठी तयारी करत आहेत, म्हणजे इयत्ता पाचवीचे विद्यार्थी, चौथीचे आणि तिसरीचे विद्यार्थीही या नवोदय परीक्षेचा अभ्यास करू शकतात. तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण एक नवीन बॅच घेऊन येत आहोत. त्यामध्ये ज्यांना बॅच ही जॉईन करायची आहे, माझ्यासोबत नवोदयची तयारी करायची आहे, त्यांनी या नंबरला कॉल करायचे आहे, 9834731442. आज आपण <coughs> नवोदय 2018 आणि 2022मध्ये आलेला तोच प्रश्न, एकच प्रश्न दोन वेळा आलेला आहे, तर तो प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, बघा प्रश्न आहे, एका संख्येमधून तिच्या अंकाची बेरीज वजा केली. ठीक आहे, कुठलीही संख्या घेतली, त्या अंकाची बेरीज वजा केली, त्यातून मिळणाऱ्या संख्येला नेहमी भाग जाऊ शकतो. अशा पद्धतीचा प्रश्न आहे. पर्याय पण दिलेले आहेत त्यांनी, आपण या ठिकाणी पर्याय इथं घेतलेले नाही आहेत. पर्यायामधून तुम्ही जाऊ शकता, पर्याय टाकून पाहू शकता. पण हे ट्रिक जर तुम्हाला माहीत असेल तर मात्र तुम्हाला काही सेकंदामध्ये त्याचं उत्तर, म्हणजे ट्रिक जर माहीतच असेल किंवा याच संख्येने भाग जातो, दुसऱ्या कुठल्याही संख्येने भाग जात नाही, ती कुठली संख्या आहे ती आपण पाहूया. बघा, दोन वेळेस प्रश्न आलेला आहे, म्हणजे रिपीट प्रश्न होतात नवोदयमध्ये, आणि याचा जास्तीत जास्त सराव केल्याशिवाय तुम्हाला हे प्रश्न सुटणार नाहीत. आणि म्हणून तुम्हाला जर माझ्यासोबत तयारी करायचं असेल, एकदम मजेशीरपणे हसत हसत एंटरटेन करत जर तुम्हाला माझ्यासोबत शिकायचं असेल तर नक्की जॉईन करा, मला कॉल करा, मेसेज करा या नंबरवर, आणि आपण मग तयारीला लागू शकता. बघा, कुठलीही संख्या घेऊ आपण, उदाहरणार्थ पाहूया आपण कुठलीही संख्या घेतली, मी घेतली समजा 45, कुठलीही घ्या, तुम्ही म्हणाल सर 45 प्रश्न का घेतली, कोणतीही घ्या, तुम्ही म्हणाल ती घ्या. या संख्येच्या अंकाची बेरीज करा, 45 म्हणजे 4 अधिक 5, 4 अधिक 5 किती झाले, हे झाले 9. हे 9 या 45मधून वजा करा, 15, हे 5मधून 9 जात नाहीत म्हणून इथं 15 आले, 15मधून 9 गेले 6, आणि इथं 3 राहिले 36. 36ला कितीनं भाग जातो, तर 9ने भाग जातो. ठीक आहे, तुम्ही आणखी दुसरी कुठलीही संख्या घेऊ शकता, आणखी दुसरी कुठलीही संख्या घ्या. समजा वाटलं तुम्हाला 73 घ्या, 73 मधून कुठल्या संख्ये कुठली या यांची बेरीज केली, 7 अधिक 3 बरोबर 10. हे 10 या 73मधून वजा केले तर 63 राहतील. या 63ला 9नी भाग जातो.
पुढं बघा, कुठलीही संख्या घ्या, 20 घेतली, 20 या संख्येमधून, ठीक आहे, 20 या संख्येची या अंकाच्या अंकामध्ये 20 या संख्येमध्ये 2 अंक आहेत, 2 अधिक 0 बरोबर 2. त्या 20मधून 2 वजा केली तर 18 राहतात, 18ला 9 भाग जातो. अशी कुठलीही संख्या घ्या तर त्या संख्येला 9नी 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 पूर्ण भाग जातो. येते लक्षात? जर मी 18 ही संख्या घेतली तर यांची बेरीज होते 9, 18मधून 9 गेले 9 राहिले. ठीक आहे, अशी कोणतीही संख्या घ्या, त्यांची बेरीज वजा केली तर तुम्हाला त्या संख्येमधून जर वजा केली तर 9 या संख्येने पूर्ण भाग जातो. 9 या संख्येने पूर्ण भाग जातो. पर्याय त्या ठिकाणी 9च होता, बाकी होते पर्याय. ठीक आहे, 2, 4, 8 वगैरे असे काही पर्याय होते, पण 9 हे त्याचं उत्तर असणार आहे. अशा वेगवेगळ्या ट्रिक्सनं जर तुम्ही तयारी केली तर मात्र तुमचा वेळ वाचतो, तुम्हाला मजेशीरपणे शिकता येतं आणि नवोदयविषयी आवडही निर्माण होते, गणिताविषयी आवड निर्माण होते. ठीक आहे, तर मग ज्यांनाही गरज असेल त्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. त्यांना Sandip Sasane sir यांचं चॅनल किंवा त्यांचा क्लास जॉईन करायला सांगा. यूट्यूबलाही हे व्हिडिओ आहेत, यूट्यूबलाही तुम्ही पाहू शकता आणि तयारी करू शकता. यूट्यूबला जर Sandip Sasane sir नाव सर्च केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये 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 भरपूर असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, तर मग थांबूया. तुम्ही मात्र नक्की हे व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि लाईक देखील करा. Thank you.